मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय, चांगल्यापैकी पळ आहे त्याचा, पण अजून पायऱ्याची अडचण येते आणि जाईल तिथं गटपास आहे. बऱ्याच गोष्टी होती त्या आज विचारूया, कारण सर्वसामान्य बैलगाडा मालक आहेत. कुठल्या गावचा बैल आहे?
बेलवडे बुद्रुकचा आहे.
काय नाव त्याचं?
रतन.
आणि तुमचा पण प्रेक्षकांना परिचय सांग. नाव तुमचं?
काय नाव सज्जल हरण मुल्ला.
हम्म.
बेलवडे बुद्रुक राहणार.
हम्म. आता किती दिवस झाले हे नाद करताय बैलगाडी शर्यतीचा?
वर्ष दीड वर्ष झालं.
हा.
हो.
कसं काय ह्या नादात उतरला?
हाय एक काय बाजारला गेलेलो, खोंड दिसलं, घेतलं.
हम्म. हम्म.
तेव्हापासून नाद लागला. पहिली नव्हती आपली बैल काय.
हम्म.
जे ती म्हणते लंपी होता हो त्याला.
हम्म.
जे ते म्हणते कशाला घेतलेला, नाही म्हटलं याला तयार करा.
हम्म. हम्म.
आता पळ चांगला आहे त्याला.
हम्म.
पायर पैर लवकर गावत नाही, पैसे मागते.
आता पळ चांगला आहे, पण तुम्ही सांगितलं पैर होत नाही ती. काय होतं तुमच्यासोबत? आता बऱ्याच मुलाखती मित्रांनो घेत असतो आपण, बरेच लोक म्हणतात की पायऱ्याला माणसं देतच नाही.
देत नाही.
तुमच्यासोबत काय काय होतंय?
हो, तसंच होतंय तर देत नाही ती, म्हणते ती आज नाही उद्या देतो असं करते ते.
हम्म. हम्म.
फोन केला तरी असं म्हणते ती.
हम्म. आता कसं आहे पळाचं वैशिष्ट्य त्याच्या?
खालनं सुट्टी जोर, खालनं ती वर पण तळ आहे जोरात पळते.
हम्म. हम्म.
ते बेलावड्यात बी एक नंबर केल्या.
हम्म. मित्रांनो बघा, बऱ्यापैकी वासरू पळतंय तरी काल. आता दुसरा आहे का?
आत्ता दुसरा आहे.
हम्म. म्हणजे दुसरं वासरू आहे, पण चांगल्या प्रतीचा पळ आहे त्याचा. एक नंबर ही त्याने केलेला, जाईल तिथे गटपास करतोय. कुठल्या खांदी पळतोय?
ही उजवी खांदी पळतं.
हम्म.
पहिलं डावी पळत, आता उजवी पळते.
हम्म.
दुसरा झाल्यापासून उजवीला पळते.
हम्म. काय हो, नाद सर्वसामान्य बैलगाडा गाडा मालकांचा राहिला नाही. बऱ्याच मुलाखतींनी मी बोललोय, पण तरी देखील सर्वसामान्य बैलगाडा मालक नाद करतात. असं काय मिळतं ह्या वेगळ्या नादात?
नाद म्हणजे काय मिळायचं नाही, गुलालाची आशा असते त्यासनी.
हा. हम्म.
गुलाल भेटाय पाहिजे असं.
हम्म. बघा मित्रांनो, गुलालाची आशा आहे. बऱ्याच मुलाखती आपण घेत असतो, सगळे म्हणतात गुलाल पाहिजे.
पैसे नसले तर चालते ती, पण गुलाल पाहिजे.
हम्म.
हा, गुलाल शिवाय काय नाही असं.
म्हणजे या क्षेत्रात गुलाल नाही तर काय नाही.
काय नाही, गुलाल नाही तर काय नाही. पैसे नसले तरी चालते, पैसे नाही आले, बक्षीस नाही दिलं चालते, गुलाल पाहिजे.
मित्रांनो बघा, सर्वसामान्य बैलगाडा मालकाला काय पाहिजे असतं? गुलाल. पैशाची काही गरज नाहीत, कारण शेतकरी राजा असतो. शेतकऱ्याला आपण सामान्य समजलं नाही पाहिजे कुणी, कारण शेतकरी राजा आहे, तो पैशाचा विचार करत नाही. आपल्या मुख्य प्राण्याला खर्च करतो, मैदानात नाही आणतो, फक्त गुलालाची आशा असते त्याला. आता हे भैया पण आहेत, तुम्ही काय करता?
मी काय आपल्या खोंडा संघच असतो.
हम्म.
ह्या फेरं बिरं टाकाय कधी मैदान बिदानला कधी संगतीला त्या संघच आपण येऊ म्हणलं तर आपल्याला चला जाऊया खोंड फिराय म्हणून जातो आम्ही खोंड फेरं टाकाय.
हम्म. हम्म. हम्म.
या MPM गेला काय.
कोयम बियम द्यायला सर.
हो.
म्हणजे तुम्ही काय गाडी ड्रायव्हर पण आहात?
नाही नाही, गाडी ड्रायव्हर मी नाही आहे.
हम्म.
फक्त आपलं ह्याच्या संघ धरा बिराय खोंड बिंड कुठं असं बांधा बिंधाय म्हणलं तर धरा बिराय असतो खोंडा.
हम्म. मग आता धराई किंवा साथीदार म्हणलं तर चालेल तुम्हाला. सहकारी सहकारी असलं तर सगळ्या गोष्टी होते ते. काय सहकारी म्हणजे करताय तुम्ही धरायचं वगैरे, पण त्या सहकार्यातनं काय अनुभव येतात की बाबा ह्या गोष्टीचं मालकांना आम्हाला अनुभव येतात?
खोंडानं पण असं
म्हणजे अनुभव काय आले की आता पहिरे तर मिळतच नाही ती, पण मैदानात गेल्यानंतर ह्या ह्या गोष्टी घडते त्या.
मैदान म्हणजे आता त्याला सारखं सारखं मैदानला असतंयच की, पण एकाने आपलं कधी काम बिम नसलं तेव्हा फक्त आपलं थांबून असतं, बसून असतं असं.
काय त्याचं वैशिष्ट्य जाणवतं वेगळं तुम्हाला? म्हणजे पळाचा असेल किंवा काय असेल स्वभाव वैशिष्ट्य.
पळणार.
आता नाद तर करताय पण दोघंच तुम्ही मला दिसताय.
हो, दोघंच असतो आम्ही.
हम्म.
कुठल्याही मैदानाला दोघंच असतो. वैशिष्ट्य एवढं आहे, मी मालक असून मला मारतो, याला मारत नाही.
हम्म.
हा, मला जवळ येऊन देत नाही.
असं का होत असं? हम्म.
याला पाक जवळ येऊन देतो, मला तर जवळ न हो मारा अंगावर डायरेक्ट येतो.
हम्म. हम्म.
येऊ जवळ जाऊन दे, पाणी पाजाय गेल्या वैरण टाकाय तेव्हा काही करत नाही.
हम्म.
असं आहे.
मित्रांनो बघा, जो व्यक्ती मुख्य प्राण्याच्या संपर्कात असेल किंवा त्याचा सांभाळ करत असेल, त्याच्यासोबत येत असेल, त्याला बुद्धी किती आहे, तो मारत नाही. आज तुम्हाला तो मारत नाही, मालकांनाही शिंगाला होतोय.
मालकान त्याला म्हणलं कसं, मालकान त्याला एक असं दोन वेळा हाणलं म्हणून तो मालकाला तो हाणते.
हा. हा.
आणि मला ह्यो मालक मला म्हणायचा की तुला तुला काय हाणत नाही, म्हणून मी आपलं त्याला पाणी बिणी वैरण बिरण टाकायला जातो, बांधा बिंदा असं असतं संगतीला.
म्हणजे मी त्याला प्रेमाची भाषा कळते, मारायची नाही कळत.
प्रेमाची भाषा कळते की त्याला, पण ती कसं आहे त्याला असं लय असं काय करायला लागलं का नाही तेव्हा तो अंगावर येतो लय.
हम्म.
मित्रांनो बघा, मुख्य प्राण्याला प्रेमाची भाषा कळत असते. आज नवीन काहीतरी शिकायला भेटलं, कारण मारून हाणून काय होत नाही. जर प्रेम केलं तर काही पण घडू शकते, ती त्याच्यावरनं आपल्याला जाणून आलं. आता कशा पायऱ्याची अपेक्षा करताय?
काय वाढता बैल बैलाची. ह्याच्यापेक्षा जास्त पळणार बैल.
म्हणजे तोंडाला पळ जास्त पाहिजे का?
तोंडाला, हा तोंडाला खालनं सुट्टी जोरात आहे याची. तोंडाला मोडून लावाय पाहिजे गाडी, असा पाहिजे पायरा.
घरचे वगैरे काय बोलतात का हो?
घरची सारखी म्हणतात कशाला नाद केला, <laughs> इकून टाक.
हा.
पण नाही
काय नाही म्हटलं, ऐकायचं नाही त्याला.
हा.
तयार कशासाठी केला एवढा कष्ट करून काय,
हा.
पैसे जाऊन दे, पण कोण कधी ऐकणार.
असं म्हटले का.
हा. मित्रांनो बघा, विकायचा नाही. आता काय होतं माहित आहे का, बरेच जण चांगली किंमत आली वासरू पाया लागले की विकतात.
आपण ऐकायचं नाही, विकायचं आपल्या मनात नाही ऐकायचा.
हा.
म्हणजे ह्याला एक वाटत नाही आपल्याला.
हा.
किती बाहेरचे किती जण बी म्हणते ती एकूण टाक, कशाला नाद केला, आपल्या कामाचा येऊन नाद नाही.
हा.
मी म्हटलं नाही, काय होयाचं आहे ते होऊन दे म्हटलं.
शेजारी.
पळवायचं तर पळवायचं, नाद एकदा केलाय तर केलाय. किती बी पैसे जाऊन दे.
मित्रांनो बघा, पैशाची गोष्ट वेगळी आहे, गौण आहे आणि नादाची वेगळी. ह्यातनंच आपल्याला कळून येते की बैलगाडा शर्यतीचा नाद म्हणजे काय आहे. नाद हा नादच आहे. किती जरी विरोध झाला तरी नाद पूर्ण करतो शेतकरी. म्हणजे कितीही विरोध झाला तरी तुम्ही नाद पूर्ण करणार.
करणार हो. पप्पा तर आमचं म्हणते काय इकून टाक, कशाला ठेवलाय, मार काय.
हा.
मी म्हटलं मारून दे, पळ आहे तर आहे त्याचा पळ. असं म्हणलं नाही ऐकायचं, म्हटलं मन पण नाही होती ऐकायला आपल्याला. हो.
आता काय होतंय, गटाला जिंकताय, सेमीला हार होते, घरी जाताना काय वेगळं जाणवतं? आता काय झालं, एक नंबर बी तुम्ही केलाय बऱ्याच ठिकाणी गटपास, घरी जाताना काय जाणवतो हारून?
हा. काय नाही, आपलं गेट पास झालं पळते आपल्याला एवढं समाधान.
म्हणजे गट पास झाला तरी समाधान आहे.
नाराज बिराज नाही कधी आपण.
हा.
नाही, नाराज नाही. येऊ नाद आहे म्हटलं करा, हार जीत होत असते, काय नाही विषय त्याचा. एवढं.
त्यामुळेच मित्रांनो हा नाद वाढत चाललाय, आनंद भेटतोय. आणि भले सेमीला हार होत असते पण गट पास झाल्यानंतर जो आनंद असतो ना तो मालकालाच माहीत असतो. आता गट पास झाल्यानंतर काय वाटतं?
खुशी होती गटपास झाली ना, आपल्या बैलानं गटपास केलाय होंडानं. एवढ्या लांब आणले म्हणते काय तर आहे.
आता जी लोक नावं ठेवते त्यांना काय सांगचाल?
काय नाव ठेवतील ठेवतील, त्यांचं तोंड म्हणल्यावर ठेवतील, काय आहे तेव्हा सांगणार सांगितले. जेव्हा एक नंबर करून आलो फायनलला गाडी मोठ्या मैदानात, तेव्हा त्यांचं तोंड बंद होणार, काय विषय तेव्हा.
आता मोबाईल नंबर सांगा तुमचा, कॉन्टॅक्ट नंबर. मुलाखत बघितली की पैरे येतील. वासराचा पळ चांगला आहे.
9356951890.
तुमचं नाव सांगा आणि पुन्हा एकदा नंबर.
सज्जन मुल्ला, 9356951890, बेलवडे बुद्रुक.
मित्रांनो, त्यांना पायरा द्या, कारण चांगल्या प्रतीचा वासराचा पळ आहे. आणि त्यांनी जर सांगितलं की वाडा असणारा तोंडाला बैल पाहिजे, 100% गुलाल करणार आहे. तुमची ज्या अपेक्षा आहेत त्या तो पूर्ण केलेली मी हे शुभेच्छा करतो. धन्यवाद.